तर जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. आता वाजले रात्रीचे दहा. जी राईड सुरू करायची होती ती संध्याकाळी पाच सहा असा काय टायमिंग होता, पण लिटरली जेव्हा जास्त रायडर असतात तर थोडा वरखाली होत राहतो. आमचा जो डेस्टिनेशन आहे तो आहे सातारा, पण आता आम्ही आहोत पनवेलला. आमचा नेक्स्ट जो पॉईंट आहे, जो जिकडे आम्ही आज रात्री थांबणार आहोत, तो सरांचा बंगला आहे लोणावळ्याला. तर आपण आता तिकडे जाणार आहोत. खूप जास्त लेट झाला आहे आणि ऑलमोस्ट या टायमाला आम्ही पोचलो पाहिजे होतो. ठीक आहे, तर राईड एन्जॉय करूया. तीन रायडर यायचे आहेत, पण आपल्यासोबत आता एक, दोन, तीन आणि चार. आता कोणाचे चेहरे एकदम क्लिअर दिसणार ना, उद्या सकाळची जी सातारा राईड आहे ती आपल्याला माहिती पडेल. पण एक बुलेट रेडी आहे, माझी बाईक रेडी आहे, अजून एक बुलेट रेडी आहे, एफ झेड रेडी आहे आणि तिकडे एक बीस्ट आहे, ती आहे K T M three ninety, मोहित भाईची आहे.
A T M नाही.
तर आपण आता आपला जो लोकेशन आहे तिकडे जाऊया, मग आपण पुढचा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करूया. तर आम्ही आता पहिला एक हॉल घेतला आहे, कारण आपले जे तीन रायडर आहेत ते पाठवून येत आहेत. आणि सीन असा आहे की आम्ही लोक लय स्लो चाललो आहे. आजचा दिवस आमचा ऑलमोस्ट खूप डिले झाला आहे, कारण ह्या टायमाला आम्ही घर सरांच्या बंगल्यावरती पोचून आपला जो फंक्शन होता तो केला पाहिजे होता.
नाही नाही, त्याला लोकेशन शेअर करायला सांगा ना, तर तो याय- येत नसेल तर फुकट खाली तुला हे करत राहील.
त्याला बोल लाईव्ह लोकेशन पाठवायला, पहिला लाईव्ह लोकेशन पाठव.
लाईव्ह लोकेशन पाठवायला बोल त्याला.
विकी काय
विकी विकी
आणि गौरव
तो याच्यासोबत आहे.
पोचलाय तो.
राहुल सोबत.
हा.
तो बारा महिने त्याच्या घरी पोचलेला आहे.
विकी जरा ढिल्लाच वाटतं मला जरा.
काय रे गौरव?
विकी लय ढिल्ला आहे ना, तो प्रभादेवी पासून ढिल्ला आहे ना.
हा ढिला आहे हो थोडासा भाई. जॉब लागला पण ढिलाच आहे.
मला बोलू, जर सर्वात बेस्ट राईड करायचे पहिला उज्जैन करायची, आपण उज्जैन राईड करूया, तो बेस्ट आहे.
उज्जैनला
हां, इकडनं निघायचं नऊ वाजता, राईड बाईक काढायचे बरोबर सहाचं टायमिंग देतात, नऊ वाजता डॉट दादर निघून गाडी काढायची आणि उज्जैनला आपण बरोबर पहाटे पोचतो सात वाजता. पण तेच जर आपण उज्जैन सकाळचा गेलो आणि एम पी एवढा बेकार ऊन आहे एम पीला,
ड्राय डेझर्ट
गुजरात काय वाटत ना उन्हात, पण एम पी मध्ये घुसलात ना तर असं वाटतं नको ती एम पी. एम पीचे लोक काय ना चालत
काय
आणि आ- आपण एवढे एक्सपिरियन्स रायडर, आपण नाशिक बिसिक राईड केलेत तर, आणि आपले रायडर चांगले असतात ना, तर आपण ज्या लेनमध्ये येतो ना त्या लेनमध्ये गेलो ना, आपण हसता खेळता कधी एम टी ट्वेंटी माहिती नाही पडत.
याला लेनचा मेन आहे. आपण प्रॉपर जर हे केली ना.
मुझे ऐसा लगता है कि लेन और एक लाइट अच्छा चाहिए.
प्रॉपर गेलो ना
हा.
स्टॉप, रात को इधर रुके, सुबह निकल जाए नॉन स्टॉप. टेंट डाल के रुका था.
ऑलमोस्ट, मग ते असतो. मला माहित आहे मी रात्रीची राईड करू शकतो.
एक्चुअली यही होता है. आप आप खुद पे आपको कॉन्फिडेंस है, आपको पता है ये स्ट्रेच कर लोगे. अभी आपके साथ कोई दूसरा मस्ती खोर है ना, तो आपको रुकना पड़ता है.
कोई रहेगा ना, डिपेंडेंस होता पड़ता है.
आणि काय तर मंडळी, आता आपण आलोय लोणावळ्यामध्ये. लोणावळ्यामध्ये म्हणजेच गौरव सरांच्या बंगल्यामध्ये. मोस्ट ऑफ ऑल आम्ही जेव्हा ॲपलमध्ये जॉबला होतो, आताही ब अर्धे जण जॉब करताय, बाकी लोकांनी स्विच केलं आहे. पण जेव्हाही आम्ही राईड करायचो तर राईडचा आमचा पहिला स्पॉट असायचा लोणावळा. म्हणजे आम्ही most of all Saturday Sunday Lonavala यायचो. आणि आता ऑलरेडी भरपूर लेट झाला आहे, वाजलेत बारा. तर प्लॅनिंग असं आहे, आमचा जो रियुनियनचा जो प्लॅन होता तो दहा वाजता इकडे पोचायचा होता. खूप लेट झाला आहे, काही हरकत नाही. आता आम्ही आमचा जो प्लॅनिंग आहे, जो काही आमची पार्टी आहे ती करू. आणि अजून तीन बायकर यायचे बाकी आहेत. तर नक्कीच फु उद्याची जी राईड आहे ती खूप एक्सायटिंग असणार आहे, कारण आम्ही जाणार आहोत सातारा साईडला. आणि उद्याचा व्लॉग पण येणार आहे, आजचा व्लॉग पण येणार आहे. पण जी खरी मजा आहे ती आहे रियुनियन. भरपूर वर्षांनी आम्ही लोक एकत्र आलो आहे.
पडेगा. हाँ भाई, सब आने चाहिए. अरे भाई, एक ही दिख रहा है.
नहीं नहीं, अभी अपन मॉर्निंग में ऊपर ड्रोन लेके फॉलो मी वाला कर देंगे.
हाँ, फॉलो भी किया मैं इधर.
हाँ.
गिर गया ना, फुट गया एक. बच्चे बच्चे का बर्थडे था इधर.
तर बायकर आलेत, बायकर आलेत. हा पड्या आलाय, पड्या झोपून इपून आलाय. कुठे झोपला होतास?
बाकी काय बोलतो?
ठीक आहे एकदम. आणि तिकडे आलसी मुलगा आलाय, विकी. विकी आमच्या ॲपल मधला सर्वात आलसी मुलगा, स्लो मोशन विकी.
ही बरोबर आहे.
भाई, मी लांब गेलोय राहायला.
अरे लांब, मी पण लांबच राहतो, मी पण कलवाला असतो. काय गेलो राईटचे ऑर्गनायझर राहुल जोशी, रे राहुल सावंत, सॉरी राहुल सावंत, राहुल जोशी आला नाही.
जोशी.
तर आता वाजले सकाळचे तीन आणि ऑलमोस्ट आता आमची पार्टी संपली आहे. आता प्लॅन असा आहे की एक तास झोपायचा, चार वाजता उठायचा आणि पाचला आपली राईड सुरू करायची. सेटअप बघा, ऑर्गनायझर पूर्ण प्लॅनचे ऑर्गनायझर आहे आमच्या, आणि जेवढे पण आमचे मॅनेजर आहेत तेच काम करतायत आणि पोरं इकडे बसलेत,
व्हिडिओ कॉल करून करून आम्हाला फक्त मॅनेजर काम करताय.
पोरं फक्त बसले.
सर्व इंजिनियर इथे बसलेत, <laughs> सॉक्स बीस घालून बसलाय.
Good night.
तो सर्वात लेट आलाय, त्याला आम्ही सांगितलंय की तू कपडे काढूच नको, असा सकाळी उठ आणि गाडीवर बस. तो फिर that's it for the day. भेटूया लवकरच दोन तीन तासामध्ये. आणि हा आपला पहिला दिवस होता. उद्या आपला राईड आहे साताराच्या दिशेने.